नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि वनश्रीचं लग्न ठरल्यामुळे सर्व पाहुण्यांचे गारवे आलेले आहेत आणि आज आलेला आहे हा चंदुरचा गारवा आहे. चंदुरचा गारवा म्हणजे आमच्या ह्यांच्या आत्यानी हा गारवा आणलेला आहे आणि हा गारवा ओवाळून आम्ही आतमध्ये घेणार आहोत.
ही आपली सासन काठी देवाची महिनाभर असते. बरं आहे.
हा, आराम आहे.
बाजूला ठेव
होय. अहो, आणू का वरती? शाळेत सांगायला नाही बाई.
सांगायला.
बायका सोडून देत की आपल्या.
फोटो काढायला रे.
नाव घ्या आत्या.
अगं ते गाडीच्या हादऱ्यात रस्त करायला.
चांदीची डबी निर्याच्या गोळात, शिवाजी कुलकर्णी यांचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात.
साईबाबाची वस्ती शिर्डीला, रायगड पाटलांचं नाव घेऊन हात लावते दुर्डीला.
आणि त्याच्या खाली डबा आहे ती हळदी कुंकू लावून नाव घे.
नाव घेते ती.
सुवर्ण.
थांब थांब थांब, घे म्हटल्याशिवाय घेऊन घे.
हा बापूसाहेब.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, दीपकरावांना जन्म दिला
वर्षी आता.
मातेने पालन केले पित्याने, दीपकरांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
नात.
हाय ते बसले ते चालले.
दारी होती तुळस, तिला घालते पळी पळी पाणी, आई बापांची तानी, शरदरावांची राणी.
हा,
संजय कुलकर्णी यांचं नाव घेतो हळदी कुंकाची.
या या सगळीकडे आत या.
सासर माहेरची खून, किशोर कुमारांचे नाव घेते पाटलांची सून.
सुवर्ण.
थांब थांब थांब, घे म्हटल्याशिवाय घेऊन घे.
हा बापूसाहेब.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, दीपकरावांना जन्म दिला ती
वर्षी आता.
सगळ्या बायकांनी हळदी कुंकू लावा.
लावले.
आहेत का नाही?
बघत बसशील तिथं, दार उघडून जाऊ नकोस.
गारवा सोडून झाल्यानंतर आहेरांची देवाणघेवाण झाली.
होय, 8ला सांग.
टायमिंगवर येतात.
केव्हा जाणार आहे?
संध्याकाळीच की आता.
संध्याकाळ जायचं.
जरा व्हिडिओ.
तुझं ते हे कुठं आहे, हा? टोपण
सुट्टीला किती वेळा बॉक्स द्यायची?
काढायला बाळू.
पान सुपारी द्यायची ना. आनंदला बोलवा.
मला तुम्ही तिघी पण साड्या नेसता.
होय.
आता काय नेसताय साया?
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.